वाचन भेट सोहळा खरोखरच सुंदर सोहळा आहे. आजच्या या <clears throat> कार्यक्रमाकरिता उपस्थित मंचकावरील सर्व मंडळी, Askarne sir, major Ratnakarji Thakare sir, Deepakji Dhokane sir आणि राजूजी ढवळ सर, त्याचप्रमाणे गणेश मंदिरातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सभासद असतो गणेश जयंतीचा आणि एक गणेश उत्सवाचा. तो उत्सवाचा कार्यक्रम दहा दिवस असतो आणि गणेश जयंतीचा कार्यक्रम हा दोन दिवसाचा छोटासा असतो. परंतु या कार्यक्रमामध्ये आतापर्यंत आम्ही ज्या ज्या चांगल्या क्षेत्रामध्ये बरीचशी मंडळी काम करतात त्यांचा सत्कार समारंभ आम्ही नेहमी घेतच असतो. परंतु आज खरोखरच एक चांगला सोहळा, लेखक ज्यांनी बत्तीस पुस्तकं लिहिली आणि वानखडे सरांनी सतरा पुस्तकं त्यांची प्रकाशित केलेली आहेत, ते एका महाविद्यालयामध्ये, रामदेव बाबा महाविद्यालयामध्ये कार्यरत आहे आणि एवढं असून सुद्धा एवढे पुस्तकं त्यांनी लिहिलेले आहे, तर खरोखरच आपण सर्वजण त्यांचं टाळ्या वाजवून अभिनंदन करू. आज हा सोहळा ज्यांनी घडवून आणलेला आहे असे दीपकजी वानखडे, त्यांनी चार पाच दिवसाच्या अगोदर एक कल्पना मांडली का सर अशा अशा प्रकारचा कार्यक्रम घ्यायचा आहे. मी त्यांना म्हटलं खरोखरच चांगला उपक्रम आहे, घेऊ शकता, परंतु हाच कार्यक्रम जर आमच्या कार्यक्रमामध्ये जर ठेवला बा मोठ्या कार्यक्रमामध्ये तर हा हॉल पूर्ण भरलेला असतो आणि त्यांच्यासमोर जर हा कार्यक्रम घेतला तर आम्हाला आणखी आनंद होईल. परंतु वानखडे सरांनी म्हटलं की नाही सर, तुम्ही हा पहिल्यांदा आमचा कार्यक्रम घेऊन बघा, त्यानंतर पुढचा कार्यक्रम वगैरे आम्ही पुन्हा घेऊ आणि त्यावेळेससुद्धा तुम्ही जागा आम्हाला उपलब्ध करून द्या. तर त्यांच्या एका शब्दावर मी त्यांना त्यांना हा कार्यक्रम घेण्यास मान्यता दिली आणि सुंदर असा हा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे. परंतु आज सरते शेवटी शेवटच्या कार्यक्रमामध्येच लाईन गेली, तर मधामध्ये थोडासा व्यत्यय आलेला आहे, परंतु यापुढे सुद्धा असा चांगला कार्यक्रम आपण ठेवूया. आणि खरोखरच डॉक्टर शंतनुजी कुलकर्णी यांचा आज इथे आपल्या गणेश मंदिरामध्ये सत्कार सोहळा झालेला आहे. तर आम्ही सुद्धा त्यांच्या यामध्ये धन्य झालेलो आहोत. विशेष न बोलता आयोजकांनी मला बोलावलं, मला मान दिलं, या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान दिलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.